कर्जत मतदारसंघातून भाजपचा आमदार विधानसभेत जाणार, किरण ठाकरे यांचा दावा. रामदास कदम यांच्या विरोधात कर्जतमध्ये आंदोलन. शिंदे गटाचे नेते आमच्या नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणार असतील तर आम्ही कधीही सहन करणार नाही. सर्वच मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याचा इशारा भाजपचे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे यांनी दिला असून कर्जत मतदारसंघात उमेदवार उभा करून भाजपचे कार्यकर्ते या मतदारसंघातून भाजपचा आमदार विधानसभेत पाठवतील असा विश्वासही किरण ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. राज्यात सत्तेत असलेल्या भाजप आणि शिंदे गटात सध्या जोरदार संघर्ष पाहायला मिळतोय. मुंबई गोवा मार्गाच्या रखडलेल्या कामावरून शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका केल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून कर्जतमध्ये रामदास कदम यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुरेश लाड यांनीही रामदास कदम यांचा समाचार घेतला.
रामरावला खुराक देण्याचा प्रयत्न केला की घड्याळाला 30-35 वर्ष झाली कधी, राष्ट्रवादीची स्थापना होऊन 25 वर्ष झालेली आहेत, पण यांना नेहमी स्वतःचं काही वाढवून सांगण्याची सवय असल्यानं ते त्यांनी सांगितलं. एकदा रवींद्र पवार बोलले, नंतर त्यांनी घुमजाव केलं, बोलून गेले. त्याबद्दल कुठे दिलगिरी व्यक्त करण्याची आवश्यकता असताना गोलमाल बोलत असताना ते अधिक फसत चाललेले आहे. कोकणामधलं चव्हाण साहेबांचं नेतृत्व हे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अशक्य प्राय वाढणारे आहे जय किंवा निवडून येणं हे कठीण असताना, अशक्य प्राय असताना चव्हाण साहेबांनी ते विजय सोपे करून दाखवले. त्याची प्रचिती शिंदे गटालाही आलेली आहे. मग ती रायगडची जागा, कल्याणची जागा असेल तर इतर काही जागा असतील, परंतु ते नेत्यांच्या स्मरणात नसल्यानं, पक्ष काय विचारत नसल्यानं मग कुठेतरी आपली आठवण त्यांना करून द्यावीशी वाटते, म्हणून कुठल्या तरी विषयावर बोलण्याचा ते प्रयत्न करतात. मागच्या वेळेस गजाभाऊंच्या विरुद्ध ते बोलले, एका पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याच्या विरुद्ध इतकं खालच्या पातळीला जाऊन जे बोलले त्यांना त्यांची कीर्ती काही वाढलेली नाही.
असे अनेकदा ते बोलत राहिले, टीका करत राहिले आणि त्यामुळे त्यांच्या मुलाचं भवितव्य कुठेतरी धोक्यामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून हे सावरण्याकरता, इतरांचं लक्ष आपल्याकडे वेधण्याकरता एक कार्यक्षम मंत्र्यावरती, चव्हाण साहेबांसारख्या कार्यक्षम मंत्र्यावरती त्यांनी त्यांच्या खात्याचा तर कारभार सुधारून दाखवला, पण कोकणात अनेक प्रश्न, अनेक कामं त्यांनी करून दाखवली.
शिंदे गटाचे नेते आमच्या नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणार असतील तर आम्ही कधीही सहन करणार नाही. सर्वच मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याचा इशारा भाजपचे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे यांनी दिला असून कर्जत मतदारसंघात उमेदवार उभा करून भाजप कार्यकर्ते या मतदारसंघातून भाजपचा आमदार विधानसभेत पाठवतील असा विश्वास ठाकरे यांनी व्यक्त केला आहे.
आणि आता 2 वर्षात सुधारलेला रस्ता, हे काम कुठेतरी रवींद्र चव्हाण साहेबांनी केलंय, म्हणून हे रामदास कदम यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. रामदास कदमला याचीच एलर्जी झालेली आहे का आपण 3 वेळा मंत्री होतो, 50-60 वर्ष राजकारणात शिवसेनेत काम करतात, नेते म्हणून काम करतात, परंतु थोड्या वेळामध्ये चांगलं काम उभं करणारा एक नेता, एक सामान्य कार्यकर्ता रवींद्र चव्हाणांसारख्यांनी त्या रस्त्याची झालेली दुरावस्था ही सुधरवलेली आहे. आणि आपणही पाहता, आम्ही पाहतोय, साहेबांनी, मी देखील त्या रस्त्यावर बऱ्याच वेळा त्यांच्यासोबत गेलेलो आहे. गेल्या वर्षी पनवेल ते इंदापूर या रस्त्याची अवस्था काय होती आपण पाहिली. दिवस रात्र सकाळी 5 वाजता 6 वाजता त्या रस्त्यावर जाऊन त्याचं काम सुरळीत चालू आहे का, ते कशा पद्धतीने चालू आहे हे स्वतः पाहणारा नेता मंत्री हा देशातला पहिला मंत्री असेल, मी आपल्याला सांगू इच्छितो. रामदास कदमांची मुलाची कुठेतरी आता हार होणार आहे आणि त्या हार होणाऱ्या पराभवाचं खापर हे भाजपवर फोडायचं आहे, म्हणून हे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. जर अशाच प्रकारची वल्गना शिंदे गटातले नेते करत असतील तर कोकणातील असलेल्या सर्व जागेंमध्ये, कोकणातील असलेल्या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहील आणि निवडून देखील येईल असं आपल्याला या निमित्ताने सांगतो.
कर्जतच्या टिळक चौकात झालेल्या आंदोलनात वसंत भोईत, मंगेश मस्कर, अशोक ओसवाल, दीपक बेहेरे, तालुका अध्यक्ष राजेश भगत, सुनील गोगटे यांच्यासह भाजपचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.